हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला वर्णाची रेसिपी दाखवणार आहे. बरं, नेहमीचं तेच तेच वरण खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला असाल तर या उडदाच्या डाळीचं वरण एकदा नक्कीच ट्राय करा. खूप जास्त चविष्ट होतं, रुचकर होतं आणि खरंच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असं हे वरण आहे. त्यामुळे एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आता इथे बघा, ही डाळ मी सुरुवातीला कढईमध्ये अगदी हलकीशी भाजून घेतली आहे, एक ते दीड मिनटं फक्त. त्यानंतर ना आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याला बऱ्यापैकी पावडर लावलेली असते, त्यामुळे डाळ धुवूनच घ्या. तर बघा, आता इथे ही डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. एक तीन पाण्याने तरी आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी दोन पाण्याने डाळ धुवून घेतली आणि त्यानंतर ना तिसरं पाणी तुम्हाला टाकून दाखवते. बघा, तरीसुद्धा पाणी थोडं असं पांढरं असं येतंय, त्यामुळे आपण तिसऱ्या पाण्याने सुद्धा ही डाळ धुवून घेऊया. या डाळीला बऱ्यापैकी पावडर असते, त्यामुळे नक्कीच डाळ धुवून घ्या. आता बघा, आपण तीन पाण्याने इथे डाळ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हिचा रंगसुद्धा थोडा बदललेला आहे. आता यामध्ये आपण पुन्हा पाणी ॲड करूया. जितकं गरजेचं आहे तितकंच पाणी घालून घ्यायचं. तर बघा, यामध्ये पाणी घातलं, त्यानंतर ना आपण एक मीडियम साईजचा कांदा इथे थोड्या मोठ्या चौकोन फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे, तो घालून घेतला. त्यानंतर यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतला होता, तो सुद्धा घालून घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा कट करून घ्यायचा आहे. बटाट्याची साल काढून घेतली आणि बघा या पद्धतीने थोडा लहान लहानच चौकोन फोडी केलेल्या आहेत. खूप मोठ्या नाही केल्या आहेत, कारण की नंतर मला तो बटाटा मॅश करायचा आहे, त्यामुळे थोड्याशा मोठ्या न करता थोड्या लहान लहान अशाच या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता थोडीशी हळद घालून घेऊया आणि चवीनुसार थोडं मीठसुद्धा घालून घेऊया. हळद आणि मीठ वरणामध्ये आधीच घातलं की त्याची चव अजून जास्त छान येते. आता आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असं हे एकजीव करून झालेलं आहे आपलं. याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ बघा सुरुवातीला भाजून घेणं स्किप करू नका, माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला आहे तो, त्यामुळे पण तुम्ही नक्कीच सुरुवातीला भाजून घ्या, नाहीतर मग वरण थोडंसं चिकट असं होऊ शकतं. तर बघा, इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता मी ह्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लगेच व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. पाहू शकता तुम्ही इथे तीन ते चार शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि डाळ अगदी व्यवस्थित अशी शिज शिजली गेली आहे बघा.
परफेक्ट अशी आपली ही डाळ शिजलेली आहे. आता आपण पुढची तयारी करणार. तर बघा, सुरुवातीला आपल्याला हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे छान असं मिक्स करून घेते मी. डाळ तुम्हाला आता थोडी अखंड अखंड जरी दिसत असेल तरी वरण नंतर खूप घट्ट आणि दाटसर होणार. तर बघा, डाळ मी तुम्हाला दाखवली, अगदी परफेक्ट शिजली गेली आहे ती. आता मी पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने थोडीशी ती मॅश करून घेते. अगदी हलकी हलकी ही डाळ आपल्याला मॅश करून घ्यायची आहे आणि सोबतच बटाटासुद्धा थोडासा मॅश करून घ्यायचा, म्हणजे मग वरण अजून जास्त दाटसर होईल. तर बघा, इथे व्यवस्थित डाळ छान मॅश करून झाली. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. कोणत्याही क्षणी व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं आहे. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघा, कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घालून घेतलं. त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं तेलावरती. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. त्याचबरोबर हिंग घालूया. हिंगामुळे या वरणाला खूप छान चव येते. आता इथे बघा, तीन मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत मी. तुम्हाला हवं तर तुम्ही लहान लहान कट केलात तरीसुद्धा चालेल. ठेचून बारीक चिरलेला लसूण घातला आणि एक बेडगी मिरची पाव मिरची घातली. ही मिरची ऑप्शनल आहे पूर्णपणे, ती खायला छान लागते वरणातली म्हणून मी घातलेली आहे. तुमच्याकडे असेल घाला, नाही घातलीत काहीच हरकत नाही. थोडंसं आलं किसून घातलंय आणि आता हे छान असं सगळं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, तेलावरती अगदी छान असं हे परतवून घ्यायचं. गॅस बारीक आहे, खूप मोठ्या गॅसवरती आपल्याला हे परतायचं नाही आहे. पाहू शकता, फोडणी अगदी परफेक्ट अशी झालेली आहे आपली. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखटाचा वापर केलात तरी चालेल. लाल तिखट जर घालणार असाल तर पावभाजी मसाला किंवा सांबर मसाला थोडासा घाला. आता फोडणीमध्ये अगदी थोडीशी मी इथे कोथिंबीर घालून घेतली. त्याचबरोबर थोडी हळद घालूया आणि हे जे फेटून ठेवलेलं वरण होतं ते घालून घेऊया. आपण डाळ शिजताना सुद्धा हळद घातली आहे, त्यामुळे आता फोडणीमध्ये कमी हळद घालायची. बघा, गरजेनुसार यामध्ये मी पाणी घालून घेतलं. आता आपल्याला हे छान मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचे. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला वरण किती घट्ट हवं आहे किंवा किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालून घ्यायचं. वरण थोडं आटून देणार आहे आपण, म्हणजे मग त्याला छान असा दाटसरपणा येतो, म्हणून मी थोडंसं जास्तीचं पाणी घातले. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. सुरुवातीला सुद्धा मीठ घातलं, ही गोष्ट लक्षात घ्या. एक तीन ते चार मिनटं वरणाला छान अशी उकळी काढून घेतली आहे बघा झाकण ठेवून, आणि पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असं हे वरण तयार झाले.
हे उडदाचं वरण खरंच खूप जास्त छान होतं. हे दिसण्यापेक्षा सुद्धा खायला इतकं रुचकर लागतं ना खरंच, त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा आणि केल्यावरती मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका तुम्हाला उडदाच्या डाळीचं वरण आवडलं की नाही. जशी आपण सालीच्या डाळीची आमटी करतो ना उडदाची, अगदी त्या पद्धतीने ही सुद्धा केली तरीसुद्धा चालेल, तशीसुद्धा आमटी याची खूप जास्त छान होते. नेहमीच तेच तेच वरण खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, तर कधीतरी काहीतरी वेगळं करायला हरकत नाही. आणि हे वरण एवढं रुचकर होतं की तुम्ही आठवड्यातनं दोन तीन वेळा तरी आरामात कराल याची मला गॅरंटी आहे. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.